आहे. हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना Shree Swami Samarth. तर आत्ता आम्ही जात आहोत आमच्या गावी आरळला आणि आत्ता मी परभणीत आहे. तर इथून ना एक अर्धा तास लागतो आरळला जायला. तर आता आम्ही निघत आहोत आणि
तर आता माझं आवरून झालं, मुलांचं पण मी आवरलं आणि टायमिंग सांगते तुम्हाला. तर आत्ता वाजले होते अकरा आणि आज आम्ही कुठे जाणार आहोत ते सांगते. तर आम्ही जाणार आहोत आज माझ्या सासरी. तर सगळ्यांनी आवरलेलं आहे आणि आरूच्या पप्पाला ना खूप गर गडबड झाली आहे त्यांना त्यांच्या गावाला जायची. इतक्या लवकर त्यांनी आवरून ठेवलं होतं, पण मला ना नेहमी लेटच होतं आवरायला. असो, तर आता फायनली माझं आवरून झाले. टायमिंग सांगते, अकरा वाजले होते आणि मुलांचं देखील मी आवरलं आणि शिवला ना मी थोडं टोपी वगैरे बांधून घेतले, म्हणजे T shirt double T shirt घातलं, कारण गावी ना खूप थंडी आहे त्यामुळे. आणि आरू तुम्ही इथे बघू शकता किती मस्त दिसत आहे. त्या आरूचंही छान असं आवरलं होतं आणि मस्त जॅकेटवालं त्याला शर्ट वगैरे घातलं. आणि आम्ही स्कूटीवरच जाणार आहोत, कारण परभणीपासून ना आमचं गाव एक अर्धा पाऊण तासाच्याच अंतरावर आहे. तर मी म्हणलं बसनं वगैरे जाण्यापेक्षा स्कूटीवरच आम्हाला कम्फर्टेबल वाटतं, तर म्हणून मग स्कूटीवरच आम्ही निघालो आहोत. आणि मी ना फर्स्ट टाईम ड्रेस घालून जाते, तर मला माहिती नाही आता सगळ्यांची रिॲक्शन तिथे गेल्याच्यानंतर काय असेल, बघूयात. त्यानंतर इथे थांबलो पेट्रोल वगैरे भरण्यासाठी आणि आता पेट्रोल वगैरे यांनी भरलेलं आहे. आणि चला आता तुम्हाला आमचं गाव पण दाखवते आणि गावाकडे जाण्याचा जो रस्ता आहे ते पण दाखवते. आणि इतकं मस्त वाटत होतं ना, एकदम असं नेचर वगैरे मस्त दिसत होतं, शेती दिसत होती, परत म्हणजे गाई वगैरे जाताना दिसत होत्या साईडने वगैरे, तो खूप छान वाटत होतं. आणि जास्त असं गर्दी नाही रस्त्याला, एकदम म्हणजे खूप मस्त वाटत होतं. एकदम असं निसर्गाचा ना आनंद घेत घेत आम्ही निघालो आहोत. आणि इकडे मध्येच ना रस्त्यामध्ये नदी पण होती, तर ते पण मी शूट केलं. आणि खरं सांगू का, स्कूटीवरनं आम्ही जात होतो, त्यामुळे मग मला व्हिडिओ शूट करायला खूप म्हणजे असं बरोबर शूट करता येत नव्हतं. आणि शिवला पण, शिव पण प्लस माझ्याकडे होता, तर मग त्याला पण पकडायचं वगैरे होतं, तर त्यामुळे मग मला जसं पॉसिबल झालं ना तसं मी शूट केले. ताईंना थोडंसं समजून घ्या. आणि हे साईडला तुम्ही बघू शकता की ते मस्त शेतं वगैरे दिसत आहेत. तर चला आता तुम्हाला भेटते मी आमच्या गावात पोहोचल्याच्या नंतर.
तर आता रस्त्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता किती साऱ्या मेंढ्या वगैरे आहेत आणि हे सगळं ना तर फक्त आणि फक्त तुम्हाला गावाकडेच बघायला भेटतं. जसं की आपण सिटीमध्ये राहतो तर तिथं गाई म्हशी असो किंवा मग मेंढ्या वगैरे असो, शेळ्या वगैरे असो, हे सगळं बघायला भेटत नाही. हे फक्त गावाकडेच बघायला भेटतं आणि खूप छान वाटत होतं. आरू मस्तपैकी बघत होता सगळे शेळ्या वगैरे आणि छान वाटत होतं त्याला. आणि त्याच्यानंतर आम्ही जस्ट आता आमच्या गावामध्ये एंट्री केलेली आहे आणि मी ना सगळं शूट करत होते मोबाईलने आणि सगळी लोकं माझ्याकडे बघत होते. खरं सांगू मला इतकं वेगळंच वाटत होतं, पण तरीसुद्धा मी माझं गाव तुम्हाला दाखवण्यासाठी सगळं शूट केलेलं आहे. तर प्लीज ताईनं एक लाईक तर बनते व्हिडिओला, तर लाईक नक्की करा. आणि आता आम्ही आलेलो आहोत आमच्या घराजवळ आणि हे जे घर आहे ना हे माझ्या काय म्हणतात चुलत सासूंचं आहे, कारण आमचं जे घर आहे ना ते म्हणजे ह्याच गल्लीमध्ये मागच्या साईडला आहे, पण ते सध्या बंद आहे कारण माझे सासू सासरे वगैरे सगळे पुण्याला राहतात आणि फक्त चुलत सासरे वगैरे इथे राहतात. तर आम्ही ह्यांच्याच घरी येतो नेहमी.
हो हो ते राहिले ना बाहेर. चल
बार काय आहे दुसरं?
मास्क घातली.
चल ये मग.
चल ना, चप्पल काढ, चप्पल इथे काढ,
याची भैया
चप्पल चला काढली चप्पल. जा पाय धु पप्पापाशी, जा पप्पा काढ.
बापरे गरम लागायले.
तर आता आरू खूप चिडला होता कारण तो गाडीवर बसून कंटाळला होता आणि कसं त्याला हे सगळं नवीन वाटत होतं, कारण आरू जेव्हा लहान होता ना तीन वर्षाचा त्यावेळेस आम्ही गावी आलो होतो त्याला घेऊन आणि त्यानंतर मागच्या वर्षी तर तो इकडे आला पण नाही गावी. शिवला घेऊनच मी आले होते, आरू तिकडे मामाकडेच राहिला होता त्याच्या, तर त्यामुळे म्हणून मग आ आरूला कसं ते थोडा शाय टाईपचा आहे, म्हणजे त्याला सगळ्यांमध्ये मिक्स व्हायला ना थोडासा टाईम लागतो, तर म्हणून मग तो लाजत होता सगळ्यांशी बोलायला पण. आणि नंतर तुम्ही बघा की दहा पंधरा मिनटाच्या नंतर तो किती मस्त खेळतो इथे आणि किती भारी वाटते त्याला इथे. तर आता शिव मस्तपैकी त्या त्याच्या पणजी आजीला मस्त बोलत बसला होता, खेळत होता त्यांच्याबरोबर. आणि त्यानंतर मी मुंबईवरून लुगडं आणलं होतं यांच्यासाठी, तर ते त्यांना खूप आवडलं.
आत्ताच आम्ही घरी आलो आणि एक अर्धा तास लागला आम्हाला यायला. आणि हे बघा आरू मस्त इथं टीव्ही बघत आहे. शिव कुठे आला तू? हे शिवांश, शिव खूप मस्त खेळायला इथे.
तर आम्हाला येऊन अर्धा तास झाला आणि मला ना अजिबात बरं वाटत नव्हतं, म्हणजे सर्दी वगैरे झाली होती ना, त्यामुळे गळा वगैरे पण बसला होता. तर मग थोडंसं व्हिडिओमध्ये पण आवाज ना व्यवस्थित येत नव्हता. असो, त्यानंतर शिव इथे बघू शकता मस्तपैकी खेळत आहे आणि तो मला सारखं पाणी मागत होतं सांडवण्यासाठी, तर म्हणून मग मी त्याला थोडंसं बाहेर घेऊन आले. आणि आता आमच्या घराची मागची साईड पण मी तुम्हाला इथे दाखवते. तर तुम्ही बॅकयार्ड म्हणू शकता, घराच्या मागची बाजू. तर चला, आणि इकडे ना यावर्षीच म्हणजे आईंनी ना म्हैस घेतलेली आहे नवीन आम्ही, तर ती पण तुम्हाला दाखवते. वासरू वगैरे पण घेतलं आहे, तर ते मी आरूला दाखवण्यासाठी इकडे आणलं आणि आरूला ना खूप भारी वाटत होतं, कारण त्यानं कधी इतक्या जवळून बघितलं नाही म्हणून. तर हे वासरू आहे आणि इकडे मागच्या साईडला म्हैस वगैरे पण बांधली होती. तर थोडंसं आम्ही इकडे आलो बाहेर, छान वाटत होतं, म्हणजे एकदम निसर्गरम्य वातावरण होतं सगळीकडं, छान असं शांतता होती एकदम, म्हणजे असे जास्त पक्ष्यांची किलबिल वगैरे त्याचा आवाज येत होता, म्हणजे जास्त असं गाड्यांचा वगैरे आवाज नाही, काही नाही, एकदम शांत वातावरण होतं आणि खूप मस्त वाटत होतं. तर शिवला पण मी इथे थोडंसं मागे घेऊन आले आणि एक दहा पंधरा मिनिट आम्ही इथे थांबलो. आणि आरू तुम्ही इथे बघू शकता आता.
काय म्हणला डॉक्टर? आता आळ्या नाही तर तिच्या.
बोर आहेत, कच्चे आहेत ना? बघ आपल्या झाडाचे बोर, काय बरं. <laughs> आयुष,
पप्पा द्या ना तुमचा मोबाईल.
इथं मोबाईल नाही बघायचं, इथं बघायचं गावचं वातावरण जरा.
पप्पा.
बोर चांगले लागेल,
ते पण बोराचंच आहे का हो? हा,
बोर चांगले लागेल तारू.
पण लाल लाल नाही आहेत, पिकलेले नाही आहेत, सगळे कच्चे आहेत ना? कच्चेच आहेत.
हे बघ किती बोर आहेत हे.
बघू मला एकदा. आरू काय करायलाय?
मच्छी.
काम करायला तू? हा, गेलं का डोळ्यात? तुला नाही जमत हे, ठेवून दे. बघा ते खारके बोर आहेत का मोठेवाले?
ते बघ दोन सरडे आहेत तिथं. ते बघ मा मारामारी करायला ते बघ.
कुठं कोण करायले मारामारी?
दोन सरडे.
कुठे तो?
ते बघ, हे.
मला कशी दिसणार दिसन झाले. हा हा, त्याला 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 टाक ना, थोडस टाक.
टाक टाक, काय करीत नाही माहीत. टाक की धर. धर.
गवत टाकतं नाही.
माहीत काय कळत नाही.
तूच करतो सगळं म्हशीचं? हम्म. हे नाही, तो पिकलेले नाही आहेत, पिकलेले असतं मस्त झालं असतं.
आणखीन एखादा महिना लागत याला.
हॅलो. तर आत्ताच आम्ही आलोत गावी आणि अर्धा पाऊण तास लागला यायला, कारण गर्दी खूप होती रोडनं, ट्रॅफिक वगैरे खूप जास्त होती.
टिल्लू सेटनी म्हैस घेतलेली आहे, टिल्लू सेट. आणखीन दोन घ्यायचे आहे का?
आणि शिवला आरूला इथे खूप मस्त वाटायले. हे बघा, शिव सारखं म्हशीकडेच बघायला लागलंय, नवीन काहीतरी त्याला दिसते. आणि इथे आयुष बघा काय काम करायला. आरू पायावर ला- पायावर लागेल.
नाही.
तुला कुणी सांगितलं हे काम करायला?
मी करायला.
तू खुद करायला? नको मा, पायावर लागेल.
ये बघ शिवा.
बघ सगळे कपडे गंदे व्हायले. चल
काऊन मला
बघ बाळ, बघ काय करायला, बघ बाळ वासराला हात लावायले. हे तू लावायचं?
आणि इथे ना शिव मस्तपैकी त्या वासराला बघत होता आणि हात पण तो वासरू ना हात लावू देत नव्हता, कारण तो आम्हाला घाबरवत होता आणि लेकरं त्याला घाबरवत होते, असं होत होतं. म्हणून मग थोड्या वेळ लांबूनच त्याला वासरू वगैरे दाखवलं.
वासरू बांधलेला आहे. तर चला आतमध्ये जातो तर चहा वगैरे पिऊ, कारण खूप डोकं दुखायला लागलं एकदम प्रवासाने.
पाणी गिरेल नाही म्हशीला ते डॉक्टर काय म्हणाले?
छान दिसायले, छान छान वाटायले माईला लुगडं छान.
आणि मी आणलेलं ना लुगडं माईला खूप आवडलं, तर माईनं लगेच नेसलं पण होतं. तर आमच्या इकडे ना आजीला आम्ही माय असंच म्हणतो.
ए शिव इकडे इकडे.
उड्या.
शिवांश ज्यूस नाही, ऊस ऊस शेतातला. हो ना, कमालच वाटायली मला याची. घरी तर असं बसत नाही, ते किती शांत बसले.
ऊस नाही तोडून कोणा ठाव किती दिवसाचा दिसायला हे काय का जाऊ दे की, खा की शी एवढा खा की रे, थांब.
खायले लावून मग चार्जर चार्जर आहे ना.
चार्जर आणले.
धर आरू.
ऊस काय आरू? आताच मी साडी वगैरे वेअर केली, कारण आम्हाला जायचं आहे बाहेर आणि ड्रेसवर तर बाहेर जाऊ नाही शकत. तर चला आता जाऊया. कोण लेकर
मग तुम्ही यूट्यूबवर दिसता.
माझी ब्लॉग
माहित असेल, हे बघतात लेकरं काय बघायचं तर बघतात काय, आम्ही मलाच नाही माहित.
हे घे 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 हे घे चप्पल.
मी काय बघत नाही. मला वाटतं हे होत काय डबल बटन तर काय होईल.
आणि इथे ना सगळ्यांशी गप्पा मारत मारत मी जेवायला देखील सगळ्यांना वाढलं आणि खूप छान वाटत होतं. हे सगळं मी तिकडे खूप मिस करते, म्हणजे कोणीच नसतं, कसं एकटं एकटं वाटतं, पण इथे खूप भारी वाटत होतं. त्यानंतर सगळ्यांनी जेवण वगैरे केले आणि इथे बाळाला देखील मी खाऊ घातलं. नंतर आम्ही आलो आहोत बाहेर.
आता आम्ही जात आहोत आमच्या कुलदेवतेच्या मंदिरात, अन्नपूर्णा देवीच्या.
तर आता आम्ही सर्वजण निघालो आहोत देवीच्या दर्शनासाठी आणि आता आम्ही जात आहोत आमच्या कुलदेवतेच्या मंदिरामध्ये. आणि आमच्या इकडे ना अन्नपूर्णा देवीचं खूप मोठं आणि प्रसिद्ध मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे आणि आमची कुलदेवीसुद्धा आहे अन्नपूर्णा देवी. तर चला आता दर्शनासाठी जात आहोत आम्ही. आणि ह्या मंदिरामध्ये ना खूप लांबून लोकं येतात, म्हणजे दुसऱ्या हिंगोलीमधून, परभणीमधून आणि अनेक अशा छोट्या छोट्या गावातून वगैरे लोकं दर्शनासाठी येतात. आणि स्पेशली ना जेव्हा यात्रा असते ना बघा अन्नपूर्णा देवीची, त्यावेळेस तर खूप गर्दी होते आणि म्हणजे खूप मुलांना खेळायला वगैरे पण येतं आणि खूप मोठी जत्रा वगैरे पण लागते इथे. तर त्यावेळेस तर खूप म्हणजे मोठी यात्रा यात्रा वगैरे असते. तर मागच्या वेळेस ना आम्ही आलो होतो अभिषेकासाठी, तर तो ब्लॉग तुम्ही नसेल बघितला ना गावाकडला, तर तो नक्की बघा. आणि जेव्हा पण आम्ही गावी येतो ना त्यावेळेस जेवढे काही गावातील देव वगैरे आहेत ना त्यांचं सर्वांचं दर्शन घेत असतो. तर हे आहे आमचं किराणा दुकान. तर इथे थोड्या वेळ थांबलो आम्ही आणि जे काही पूजेचं वगैरे थोडंसं सामान असतं ते घेतलं आणि नारळ वगैरे पण घेतले. तर मंदिराच्या जवळ आम्ही आलो आणि रस्त्याने ना भरपूर जण आम्हाला भेटत होते. तर सगळ्यांशी गप्पा मारत मारत आम्ही जात होतो समोर. आणि गावाकडे कर कसं बघा सगळेजण बोलतात वगैरे, छान वाटतं म्हणजे सगळ्यांना बोलून वगैरे. आणि आम्ही बऱ्याच दिवसानंतर म्हणजे आम्ही मागच्या वेळेस आलो होतो फेब्रुवारी महिन्यामध्ये यात्रेला, तर त्यानंतर आत्ता आलो, त्यामुळे मग कुणीही भेटलं ना तर लगेच बोलतं वगैरे. तर सगळ्यांशी
बाळभाऊ
प्रसाद द्या.
तर आता मंदिरामध्ये आम्ही जात आहोत आणि हे आहे आमच्या गावाकडील अन्नपूर्णा देवीचं प्रसिद्ध असं मंदिर. तर चला तुम्हाला आतमधून पण मी दाखवते. आणि जो माझा लहाना देर आहे ना बघा, तर तो हे सगळं शूट करत आहे. तर आज तो झाला आहे कॅमेरामॅन, कारण आमची अनु आली नाही गावी, तर नेहमी कसं अनु माझ्यासोबत असते आणि तेच सगळं शूट वगैरे करते असं. पण त्याला मी म्हणले तर मग भागवतनं ना सगळं शूट वगैरे करत होता. आणि इथे ना आरूला नारळ वगैरे फोडायला ना खूप मज्जा येत होते आणि त्याचं बघून शिव पण बोलत होता की मला पण द्या म्हणून. आणि शिवला ना खूप मोकळं वाटत होतं एकदम पटांगण वगैरे. तर त्याला ना असं जिथे पण अशी मोठी जागा वगैरे दिसते ना तिथे ते खेळायला खूप त्याला आवडतं.
सोड सोड त्याला खाली सोड.
खेळू दे.
आपल्याला गवत होते.
हे का आपली मुंबई नाही.
इकडून या रे.
शिवा चल इकडे. इकडे या.
तर ना हे जे दगड तुम्ही बघितला ना आत्ता, तर तो जो आहे ना तो म्हणजे मन्नत वगैरे असते ना कुणाची, तर त्याचं आहे. म्हणजे जर तुमची इच्छा वगैरे पूर्ण व्हायची असेल ना तर तो वरच्या दगडावर जर तुम्ही हात ठेवला तर खालचा दगड पूर्ण फिरतो, तर तसं होतं. आणि म्हणजे असं खूप जण सांगतात, मी काही कधी करून वगैरे बघितलेलं नाही आहे, पण मला सांगावं असं वाटलं म्हणून सांगितलं मी तुम्हाला. त्यानंतर इथं सुंदर अशी तुळस होती, मग तुळशीचंही दर्शन वगैरे केलं. आणि माझा ना सारखा पदर वगैरे पडत होता खाली, तर मी सारखं ते वरीवरी करण्यावरच होते. आणि नंतर ना मग <laughs> आमच्या गावी कसं बघा डोक्यावर पदर वगैरे घेऊनच म्हणजे फिरायला वगैरे लागतं, असं म्हणजे असंच तुम्ही नाही फिरू शकत वगैरे. आणि आमच्या घरच्यांना पण आवडत नाही, त्यामुळे म्हणून मग मी आणि मी कसं जास्त साडी वगैरे वेअर करत नाही. जेव्हा पण मला गावी वगैरे यायचं असतं किंवा मग मुंबईला पण मी नेसते साडी, पण खूप कमी वेळेस नेसते. तर त्यामुळे मग पदर वगैरे घ्यायला मला थोडंसं अवघड जातं, म्हणून मग सारखं मी वरी वरी करत होते पदर. आणि नंतर मग मला ना आईनं सांगितलं की तू असं इथे म्हणजे असं कमरेला खोस, म्हणजे व्यवस्थित पदर राहील. तर मग तसंच मी केलं आणि त्यानंतर मग देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि आता आम्ही आतमध्ये आलो आहोत. आणि आम्ही यायच्या आधीच ना मुलं मस्तपैकी इथे खेळत आहेत, आयुष आणि शिवांश पण. त्यानंतर आरूच्या पप्पानी, आरूनं आणि शिवांशनं पण पाया वगैरे पडले आणि त्यानंतर आता आम्ही पण इथे पाया वगैरे पडून घेतो. तर आधी ना हा दरवाजा वगैरे पण नव्हतं देवीला, आत्ता लावून वगैरे घेतला आहे, कारण सर्वजण आतमध्ये वगैरे जातात त्यामुळे. तर चला आता छान अशी पूजा आम्ही करून घेतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
हा गेले <laughs> मध्ये गेली.
चला.
हा दे दे.
ये ये.
तुला लावतो आता घ्या, चला.
चला चला.
तर देवीचं दर्शन वगैरे आम्ही घेतलं. त्यानंतर आलो आहोत मागच्या साईडला आणि इकडे ना देवीच्या मंदिराच्या आजूबाजूला पण खूप छोटे छोटे असे मंदिर आहेत. तर इथे सुरुवातीला ना महादेवाचं मंदिर आहे. तर आता इथे आम्ही पाया वगैरे पडून घेतो.
खालचीच
जय कर जय कर, घरी कसं करतो?
या दरवाजाच्याच मागे राहते.
दरवाजाच लावून सगळीकडे दरवाजा लावून घ्यायले.
हो.
भोलेनाथ आहेत, भोलेनाथ.
आणि देवीचं दर्शन झाल्याच्या नंतर इकडे महादेवाच्या मंदिरामध्ये आलो. इथेही दर्शन वगैरे घेतलं. आणि शिवला ना माहिती नाही काय मज्जा येत होती, कुठे पण दर्शनाला गेलं ना मंदिरामध्ये तो लगेच दरवाजा उघडत होता, लावत होता, असंच करत होता. आणि त्यानंतर मग दर्शन वगैरे घेतल्याच्या नंतर इकडे आलो आहोत. तर इकडे देखील ना एक छोटंसं महाराजांचं मंदिर आहे. तर आता तिथे आम्ही दर्शन वगैरे घेतो. आणि इथे ना एक छोटासा वीणा होता, तर तो शिवला ना वाजवायला खूप आवडत होता.
चिवा वाजते बघा ते चिवा माझे चिवा कोणत्या हाताने वाजवायची? त्या हातान. हा.
तुला वाजवायचे हो इकडे. हं, या बघ, या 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 बघ, या बघ. हा या हा बघ इकडे इकडे. चला.
आरू, कसं वाटते तुला? छान वाटते? नुसतं स्माईल द्यायले. बोल ना.
तर असं आहे आमच्या गावच्या देवीचं मंदिर. आणि हा ब्लॉग आता खूप मोठा होत होता म्हणून मी दोन पार्ट्समध्ये बनवलेला आहे. हा फर्स्ट पार्ट मी टाकलेला आहे आणि आता नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे तो दुसरा पार्ट असणार आहे, तर तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका ताईंनो. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे देखील मला कॉमेंट करून नक्की सांगा. लास्टला ना मी थोडेसे फोटो तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर कसे वाटले हे देखील सांगायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा नवीन ताई बघत असेल व्हिडिओ तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी काळजी घ्या. चला भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना परत एकदा Shree Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.